सुरेश धसांचा दबावच दिसतोय ना डायरेक्टली, कारण धमक्या पण ह्या माणसांनी मला फक्त आम्ही धस आहे तर आम्ही धस साहेबांचे माणसं आहे तर धस साहेबांचे माणसं करून एवढ्या घाण घाण शिव्या दिल्यात मला. रेकॉर्ड
या पीडित तरुणीनं आमदार suresh dhas यांच्यावर गंभीर आरोप केलेत. आष्टी येथील तुषार कोकणे या तरुणानं मी suresh dhas यांचा माणूस आहे असं सांगून माझ्यावर शारीरिक अत्याचार केले. तसंच जेव्हा मी सदर प्रकरणी आष्टी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता माझ्यावर प्रचंड दबाव टाकला गेला. हा दबाव suresh dhas यांनीच टाकला असल्याचं सदर तरुणीनं म्हटलंय. तसंच तुषार संतोष कोकणे याला सेशन कोर्टानं जामीन देखील नाकारली होती. परंतु हे प्रकरण जेव्हा वरच्या कोर्टात गेलं तेव्हा पोलिसांनी मला हिअरिंगला जाण्यापासून रोखलं. यात suresh dhas यांचा हात असल्याचं पीडित तरुणीचं म्हणणं आहे.
तुषार संतोष कोकणे यांनी मला लग्नाच्या आमिष दाखवून माझ्यावर शारीरिक अत्याचार केलेला आहे, शारीरिक संबंध ठेवले, मला खोटं बोललं त्याने. आणि धस साहेबांचं नातेवाईक म्हणूनच त्याने विश्वासात घेतलं, धस साहेबांचे नातेवाईक म्हणूनच त्याने नाही का माझ्यावर दबाव टाकला, राजकीय दबाव. आणि मला म्हणजे सेशन कोर्टने जामीन नाकारलं त्याचा, तर हायकोर्टामध्ये अपील केलं, पण नेमकं म्हणजे जे पोलीस अधिकारी आहेत ना माझे तपास अधिकारी, त्यांनी मला फर्स्ट हिअरिंग पासून दूर ठेवलं त्या कोर्टापासून. ते पण खोटं बोलून मला तिथं हिअरिंग आहे म्हणून बोलवलं, माझ्यावर माझ्याकडून एक दोन कागदपत्रावर सह्या पण करून घेतल्या आणि नाही म्हणाले हिअरिंग नंतर असेल तेव्हा सांगल. मग suresh धसांचा दबावच दिसतोय ना डायरेक्टली, कारण धमक्या पण ह्या माणसांनी मला फक्त आम्ही धस आहे तर आम्ही धस साहेबांचे माणसं आहे तर धस साहेबांचे माणसं करून एवढ्या घाण घाण शिव्या दिल्यात मला. रेकॉर्डिंग वगैरे सगळे मी त्या न्यूजवाल्यांकडे पाठवलेले आहेत.
आपल्याला न्याय मिळावा यासाठी ही पीडित तरुणी उपोषणाला बसली आहे. परंतु आता तरुणीला काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दोन हजार एकवीस सालचं हे प्रकरण असताना आताच कशी तुला जाग आली? इतक्या वर्षात कधी माध्यमांसमोर येऊन बोलावंसं वाटलं नाही, असा सवाल तिला केला जातोय. एकूणच suresh dhas यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण लावून धरलंय. रोज नवीन नवीन खुलासे ते करत आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड आणि सर्व आरोपींच्या अडचणी देखील वाढल्या आहेत. धस यांनी धनंजय मुंडे यांची देखील कोंडी केली आहे. त्यामुळे धस यांना रोखण्यासाठी आणि विषय डायव्हर्ट करण्यासाठी हे मुलीचं प्रकरण पुढे आणलं जात आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.